हॅलो फ्रेंड, <clears throat> Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपीट करून दाखवते. तो काही गरा एक वाटी, हे कांदा, हे हिरवी मिरची उभी चिरली बरं का, मोठे तुकडे करून अशी उभी चिरून घेतली म्हणजे त्याचा स्वाद येते त्याच्यामध्ये. आणि हे कडीपाला, हे शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकायला. आणखीन मला वटाणे डाळ घ्यायची त्याच्यात टाकायला, डाळ पण टाकायची त्याच्यामध्ये. आता हे तेल गरम होते, ह्याच्यामध्ये मी कांदे टाकते. हे का मोहरी आणि जिरे चांगले तडतडून आले बरं का ह्याच्यामध्ये. हे का हे उकळून पाणी ठेवले, पाणी गार घालत जाऊ नका, उपीट चविष्ट लागत नाही. आणि हे लोणी घेतलंय थोडं, हे मी पूर्ण उपीट झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार. आता हे का चांगलं तडतडून आले, सगळंच टाकायला मी. कांदा एक घेतलाय, तुम्ही आणखीन जास्त घेऊ शकता बरं. या डाळ टाकायची राहिली होती माझ्याकडून विसरून, सॉरी बरं का. हे उडदाची डाळ आहे, भाजल्यानंतर छान लागते. आणि हे नंतर सुद्धा टाकले तर चालते बरं का, कांदे भाजल्यानंतर सुद्धा टाकले तर चालते, का तर एक वेळेस कांद्याच्या बरोबर जास्त भाजली जाते ती. आता हे कांदा चांगला भाजला की ह्याच्यामध्ये गरा टाकायचा. आपण गरा अगोदर भाजून ठेवला तरी जमतंय, पण नंतर ह्याच्यामध्ये पण भाजला तर जमतंय. का तर गऱ्याला किडे होऊ नये म्हणून आपण काय करायचं, गरा अगोदर भाजून डब्यामध्ये भरून ठेवायचा, जास्त भाजायचा नाही. जास्त पण भाजला आणि तो जास्त दिवस राहिला खौट लागतंय बरं. म्हणून आपण किलोभरच आणायचा आणि तेवढाच चांगला भाजून डब्यामध्ये भरून ठेवायचा. म्हणजे गडबडीच्या वेळेस तुम्ही ऑफिसला जाणार असाल, बायका कोणी कोणी सर्व्हिस करणार बायका असतात, त्यांना गडबडीच्या वेळी उपीट खूप लवकर होते. तुम्हाला जर ह्यात कांदा नसला टाकायचा तरी उपीट टेस्टी होतं बिना कांद्याचं सुद्धा. आपण जर त्या गाड्यावर वगैरे खातो तर कांदा नसते, हे आपल्या टेस्टसाठी म्हणून आपण कांदा टाकतो. आता हो काही कांदा चांगला भाजून घेतलेला आहे, भाजून आलेला आहे, चांगला भाजला आहे. आता ह्याच्यामध्ये ना हे गरा टाकते मी. आणि गरा चांगला भाजून आला की उकळल्याला पाणी टाकायचं. ह्याच्यामध्ये दही, ताक, आंबट, तुम्हाला चिंचेचं पाणी टाकायचं असलं तर ते पण टाकून घेऊ शकता, नाहीतर लिंबूच तो टाकायचं, काही नसलं तरीसुद्धा सायट्रिक ॲसिड थोडं टाकायचं, म्हणजे आंबट गोड उपीट छान लागतंय. आपली आपली आवड आहे कसं करायचं ते. आता हे चांगलं भाजून घेते आणि पाणी टाकताना ह्याच्यात दाखवते मी तुम्हाला. आता हे बघा चांगला गरा भाजून मस्त खमंग भाजलाय, लाल भाजायचा बरं का, ते खूप खमंग भाजलाय बरं का गरा, मी जवळून दाखवते तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये ना शेंगदाणे टाकायचे, थोडं मीठ चवीपुरता आणि थोडी साखर चवीला टाकली बरं का. आता हे चांगलं हलवून घ्यायचं.
आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी जास्त नाही टाकायचं बरं का, आपल्याला लागेल तसंच पाणी टाकायचं, हलवायचं. थोडं उडतंय ते अंगावर येतं. आता हे बघा उपीट चांगलं तयार झालं बरं का. मी बंद केलं होतं, माझ्याकडे थोडं काम होतं दुसरं म्हणून बंद केलं होतं इतकी वेळ. आता बघा छान झालं. ह्याच्यापेक्षा पातळ करायचं तर ह्याच्यापेक्षा सुद्धा थोडं पातळ करू शकता तुम्ही. आता बाहेर काय विकतीचं गरा भाजलेलं असते का, पातळ पाण्यात कालवते आणि देते, ते सुद्धा आपल्याला चांगलं लागतं. हां बघा आता हे असं झालंय. आता ह्याच्यावर मी कोथिंबीर टाकणार आहे, पण माझ्याकडे कोथिंबीरच नाही, कोथिंबीर झाली खलास. आणि पावसाळ्याच्या दिवसात जास्त तसा हिरवा पाला विती जास्त आणत नाही मी, किडे असतात म्हणून. आता बघा ह्याच्यावर ना मी लोणी टाकते 2 चमचे, गरमवर टाकायचं आणि हलवून घ्यायचं, असं असं हलवून घ्यायचं. खूप टेस्टी लागते. कोणी तूप टाकते, कोणी काय टाकते. तूप पण चांगलं, तूप पण सर्व करताना टाकलेलं खूप टेस्टी लागते बरं का तोंडाला ते. माझ्याकडे लोणी होती म्हणून लोणी टाकली. माझी जर ही गऱ्याच्या उपीटाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. आणि कमेंट करत जावा, कमेंटला चिकटपणा करू नका, सबस्क्राईबला चिकटपणा करू नका. तुम्हाला नाही आवडलं तर नाही आवडलं म्हणून सांगा ना, कमेंट करत जावा. धन्यवाद.